नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोखाडा नगराध्यक्षांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यात वारकरी संप्रदायाचे ह भ प राजेंद्र कटिलकरजी महाराज यांनी लिहिलेले दृष्टांत संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. प्रमुख अतिथी मोखाडा नगराध्यक्ष अमोल पाटील साहेब यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन करण्यात आले. पुस्तक प्रकाशन करिता तालुक्यातील वारकरी संप्रदायाने आवर्जून उपस्थिती दर्शविली. सामाजिक कार्य करत असताना कोणत्याही स्वरूपाची मदत देण्यासाठी मी खंबीरपणे पाठीशी उभा आहे, असे आश्वासन मान्यवर अमोल पाटील यांनी दिले. प्रसंगी माजी सभापती प्रदीप वाघ, माजी उपसभापती बशीर भाई अन्सारी, विलास पाटील साहेब, युवा नेतृत्व साईराज पाटील, हनीफभाई शेख, माजी सरपंच रवींद्र कटिलकर, दिलावर कुरेशी, हरेश भाऊ वझे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळा पार पाडण्यात आला. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी मोखाडा तालुका मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.
एखादं चांगलं काम करत असताना एक पाठीराखा किंवा एक पाठीवरचा हात लागत असतो, सपोर्ट लागत असतो आणि आर्थिकही मदत लागत असते. ती कधीही तुम्ही सांगा, आम्ही, मीच नव्हे तर आपल्या तालुक्यातली सर्व मंडळी आम्ही तुमच्यासाठी सदैव तुमच्या पाठीशी आहोत आणि हा तुमच्या सर्व कार्याला सलाम. सर्व वारकरी संप्रदायातली मंडळी, बंधू आणि भगिनींनो, पत्रकार, युवक, खरंच आज मला म्हणजे एक जसं दृष्टांत किंवा एक गोष्ट लक्षात येते तशी गोष्ट एक लक्षात आली. माणूस त्याच्या आयुष्यात समृद्ध कसा असावा किंवा समृद्ध किंवा श्रीमंत म्हणजे काय, तर तुम्ही आणि मी आज, आज मला वाटतंय का श्रीमंती म्हणजे ही पैशाची नसते, श्रीमंती म्हणजे राजेंद्र महाराज कटिलकर. बघा, एक वारकरी संप्रदायात असलेले कीर्तनकार महाराज, त्याच्यानंतर एक व्यंगचित्रकार, त्यानंतर एक साहित्यिक लेखक.